नमस्कार, मी M C G M Guru आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्यामध्ये खूप साऱ्या मुंबई महानगरपालिका कर्मचारी आहेत ज्यांची मार्चची सॅलरी आहे त्यामध्ये काय झालेली आहे, कटिंग झालेली आहे. मग सर्वत्र हाच क्वेश्चन प्रश्न उद उद्भवला होता की ही कटिंग का झालेली आहे, तर त्याचे कारणंसुद्धा या सूचनापत्रामध्ये दिलेली आहे. आणि त्या त्यानंतर तुमच्या एप्रिलच्या सॅलरीमध्ये ते पुढील कट कटौती होऊ नये, म्हणजेच काय एप्रिलच्या सॅलरीमध्ये अजून कटिंग होऊ नये त्यासाठी काय सूचना दिलेली आहे, तर त्या सूचनासुद्धा इथे दिलेल्या आहेत. त्यात तुम्हाला दो दोन्हीचे रिझन मी आणि रिझन पण सांगतो आणि काय सूचना आहेत त्या पण सांगतो आहे. बघा, तुमची जी काय मार्चची सॅलरी कटिंग झालेली आहे त्यामध्ये काय झालेलं आहे की तुमच्याकडे प्रत्येक कर्मचाऱ्याकडे एकच पॅन कार्ड असतो, परंतु काही काही कर्मचाऱ्यांकडे एकापेक्षा जास्त पॅन कार्ड आहे, त्यामुळे त्यांची काय झालेली आहे, कटिंग झालेली आहे, इथे सांगितलेले आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट त्यांनी सांगितले, तुमच्याकडे एकच पॅन कार्ड आहे, परंतु तुम्ही जो काय पॅन कार्ड दिलेला आहे तो तुमच्या आस्थापना विभागात एंट्री करताना, सॅपमध्ये एंट्री करताना काय झालेले, चुकीनं चुकीचा एंटर करण्यात आलेला आहे बघा, त्यामुळे त्याचं वेतन कट झालेले आहे. हे त्याचे दोन कारण आहे. आणि तिसरं कारण याच्यामध्ये नमूद नाही, परंतु तिसरं एक कारण आहे की तुमचा voting card sorry voting card नाही, तुमचं पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक नाही, त्यामुळे सुद्धा तुमचं मार्च तुमची मार्चची सॅलरी कट झालेली आहे. समजलं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला आता एप्रिलची सॅलरी येणार आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची कटिंग होऊ नये त्यासाठी त्यांनी दोन सूचना केलेल्या आहे, त्या महत्त्वाच्या आहे की तुमचं पॅन कार्ड पॅन कार्डची जी काही एंट्री केलेली आहे तुमच्या आस्थापना विभागात तिथे जाऊन चेक करायचं ते योग्य केलेली आहे का, म्हणजे तुमचं जे काय पॅन कार्ड नंबर असेल ते बरोबर तुमच्या आस्था आस्थापना विभागात जाऊन चेक करायचं, बरोबर एंटर केलेलं आहे का किंवा एंटर सॅपमध्ये बरोबर सबमिशन केलेलं आहे का, ते करेल असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर दुसरा काय प्रॉब्लेम आहे बघा, पॅन कार्ड आणि तुमचं आधार कार्ड लिंक नसेल तर तुमचा पुन्हा एप्रिलच्या सॅलरीमध्ये कटिंग होणार आहे, परंतु पॅन कार्ड आणि आधार कार्ड तुम्हाला आधार कार्ड हे लिंक करायचं आहे, जेणेकरून तुमची एप्रिलच्या सॅलरीमध्ये कोणत्याही प्रकारची कटिंग होणार नाही. हे दोन नंबरचा पॉईंट आहे बघा. आणि दहा एप्रिलच्या अगोदर हे तुम्हाला सर्व करून घ्यायचे आहे, दहा एप्रिल दोन हजार चोवीस पूर्वी. त्यानंतर हे सर्व माहिती ते काय करणार आहे, इन्कम टॅक्सची जी काय आयकर विभाग आहे त्यांच्याशी ते कॉन्टॅक्ट करणार आहे आणि त्यांची तुमची माहिती तिकडे हस्तांतरित करणार आहे, जेणेकरून तुमची कोणत्याही प्रकारची कटिंग होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व B M C कर्मचाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याची माहिती मिळेल. Thank you.